नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व अद्रक उत्पादक शेतकऱ्यासाठी एक महत्त्वाची बातमी. मित्रांनो, सध्या अद्रक लागवड सगळीकडे चांगल्या प्रकारे झाली आहे आणि आता अद्रक लागवडची उगम क्षमता बी चांगली दिसून येत आहे. पण मार्केटमध्ये अद्रकीला येणारा काय भाव असणार आहे याच्याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहे. पण काल भेटलेला बाजारभावामध्ये चांगला बाजारभाव कुठे मिळाला अद्रकला याची संपूर्ण डिटेल आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अकोला इथे जी आवक झाली 113 क्विंटलची, किमान दर भेटला 3000 रुपये, कमाल दर भेटला 10,000 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 8000 रुपये. यानंतर बाजार समिती जळगाव, आवक झाली 60 क्विंटलची, किमान दर भेटला 2000 रुपये, कमाल दर भेटला 7000 रुपये, सर्वसाधारण दर भेटला 4500 रुपये. पुढची बाजार समिती राहता, आवक झाली 1 क्विंटलची, किमान दर भेटला 10,000 रुपये, कमाल दर भेटला 10,000 रुपये, सर्वसाधारण दर भेटला 10,000 रुपये. यानंतर कल्याण, आवक झाली 3 क्विंटलची, किमान दर भेटला 4000 रुपये, कमाल दर भेटला 5000 रुपये, सर्वसाधारण दर भेटला 4500 रुपये. यानंतर बाजार समिती पुणे, आवक झाली 383 क्विंटलची, किमान दर भेटला 2000 रुपये, कमाल दर भेटला 9000 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 5500 रुपये. यानंतरची लास्ट बाजार समिती नागपूर, आवक झाली 840 क्विंटलची, किमान दर भेटला 2000 रुपये, कमाल दर भेटला 10,000 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 8000 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते अद्रकीचे आजचे बाजारभाव. जर तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामधील किंवा तुमच्या बाजार समितीमधील बाजारभाव जाणून घ्यायचे असेल तर कमेंट बॉक्समध्ये आपल्या जिल्ह्याचं नाव नक्की टाका. धन्यवाद.